नमस्कार मंडळी, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका सुप्रसिद्ध संगीतकाराबद्दल, ज्यांच्याबद्दल खुद्द रफी साहेब म्हणाले होते की यूं तो हमने लाख म्युझिक डायरेक्टर्स देखे हैं, लेकिन नय्यर सा नहीं देखा. अगदी बरोबर, आपण बोलतो आहोत ओंकार प्रसाद म्हणजेच ओ पी नय्यर साहेबांबद्दल.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
सोळा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी लाहोर, पंजाब, जे आता पाकिस्तानमध्ये आहे, येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात नय्यर साहेबांचा जन्म झाला. लाहोरलाच त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. लहानपणापासूनच त्यांचा कल संगीत क्षेत्राकडे होता आणि पार्श्वगायक होण्याचं त्यांचं स्वप्न होतं, पण त्यांचा कुणीही गुरु नव्हता. तेव्हा संगीत क्षेत्रातला हा एकलव्य एकटाच निघाला आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी त्यांना पंडित गोविंदराम यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली दुलाभट्टी नामक एका पंजाबी चित्रपटात गायक संघात म्हणजेच कोरसमध्ये गायची संधी मिळाली. ह्या कामासाठी त्यांना त्या काळात दहा रुपये मिळाले होते आणि अशा प्रकारे नय्यर साहेबांच्या संगीतमय प्रवासाची सुरुवात झाली. याच दरम्यान नय्यर साहेबांनी आकाशवाणीच्या अनेक कार्यक्रमांसाठी संगीत दिलं. आकाशवाणीत त्यांनी तत्कालीन गायक सी एच आत्मा यांच्यासाठी प्रीतम आन मिलो या गाण्याची धून तयार केली. हे गाणं खूप लोकप्रिय सुद्धा झालं. नय्यर साहेबांनी एच एम व्ही साठी संगीत दिग्दर्शक म्हणून काम करायला सुरुवात केली आणि ह्याच काळात त्यांनी लाहोर कॉलेज ऑफ गर्ल्स येथे संगीत शिक्षक म्हणून नोकरी सुद्धा केली. पण अगदी कमी कालावधीतच त्यांना ही नोकरी सोडावी लागली. त्यानंतर भारताचं विभाजन झालं आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब लाहोर सोडून अमृतसरला येऊन स्थायिक झालं. एकोणीसशे एकोणपन्नास साली चित्रपटसृष्टीत आपली ओळख निर्माण करण्यासाठी नय्यर साहेब मुंबईत आले. मुंबईतच त्यांची भेट सुपरिचित निर्माते दिग्दर्शक कृष्ण केवल यांच्याशी झाली, जे तेव्हा कनीज नावाचा चित्रपट करत होते. कृष्ण केवल साहेब नय्यर साहेबांच्या संगीत देण्याच्या शैलीने अतिशय प्रभावित झाले आणि त्यांनी चित्रपटाचं बॅकग्राऊंड म्युझिक देण्याची संधी नय्यर साहेबांना दिली. पुढे आसमान या चित्रपटापासून नय्यर साहेबांचा संगीत दिग्दर्शक म्हणून प्रवास सुरू झाला. ही गोष्ट खरी आहे की नय्यर साहेब त्यांच्या निर्भीड आणि बिनधास्त स्वभावामुळे जाणले जायचे, पण ही पण गोष्ट तितकीच खरी आहे की नय्यर साहेब त्यांच्या संगीतामुळे जास्त सुप्रसिद्ध झाले. खरं तर निर्माते एम पांचोली यांच्यासोबत केलेला छम छमा छम नय्यर साहेबांचा स्वतंत्र संगीत दिग्दर्शक म्हणून पहिला चित्रपट होता, पण हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फार काही चालला नाही आणि नय्यर साहेब मुंबई सोडून अमृतसरला परत जाण्यासाठी निघाले. पण तेव्हाच त्यांच्या आयुष्यात नशिबाच्या रूपानं आलेल्या गीता दत्तजी त्यांनी नय्यर साहेबांना अमृतसरला परत जाण्याआधी गुरुदत्त साहेबांना भेटायला सांगितलं आणि नेमकी तेव्हाच गुरुदत्त साहेबांनी त्यांची चित्रपट निर्मिती संस्था सुरू केली होती.
दत्त साहेबांनी आर-पार या चित्रपटाच्या संगीत दिग्दर्शनाची धुरा नय्यर साहेबांना दिली आणि हा चित्रपट आणि यातील गाणी सुपर डुपर हिट झाली. बाबूजी धीरे चलना हे ह्याच चित्रपटातलं सदाबहार गीत. पुढे Mister and Missus fifty five, C I D या चित्रपटांनी ओ पी नय्यर नावाचा तारा चमकला आणि एकोणीसशे सत्तावन्न साली आलेल्या तुमसा नहीं देखा या चित्रपटाने तर नय्यर साहेबांचं नाव अजूनच प्रसिद्ध केलं. तसं तर नय्यर साहेबांनी अनेक गायक गायिकांसोबत काम केलं, पण सगळ्यात जास्त काम त्यांनी रफी साहेब, आशाताई भोसले आणि गीता दत्त यांच्यासोबत केलं. नय्यर साहेबांनी एका नवीन परंपरेला जन्म दिला होता की विनोदी नटांना सुद्धा पूर्ण तीन मिनिटांची गाणी मिळायला पाहिजेत. ज्येष्ठ विनोदी नट जॉनी वॉकर साहेबांनी मोठ्या पडद्यावर नय्यर साहेबांची अनेक गाणी गायली, ज्यातलं आपलं सगळ्यात आवडतं गाणं म्हणजे ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके, यह है बॉम्बे मेरी जान. दिलीप कुमार साहेबांचा चित्रपट नया दौर मध्ये तर नय्यर साहेबांनी अशी काही गाणी दिली की ती गाणी आजही आपल्या ओठांवर सहज येतात, जशी की ये देश है वीर जवानों का, उडे जब जब जुल्फे तेरी आणि मांग के साथ तुम्हारा मैंने मांग लिया संसार. हे गाणं तर आजही अनेक जोडप्यांचं अतिशय आवडतं गाणं आहे. मंडळी, खरं तर नय्यर साहेबांची जोडी गुरुदत्त साहेबांबरोबर खूप चांगली जमली होती, पण एक खूप मोठे निर्माते शशीधर मुखर्जी साहेबांसोबत सुद्धा नय्यर साहेबांनी खूप काम केलं. मंडळी, ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे की नय्यर साहेबांनी कधीच गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्याकडून कुठलंच गाणं गाऊन घेतलं नाही. हा तो काळ होता जेव्हा कुठलाही संगीतकार लता दिदींना गाणं गाण्यासाठी त्या मागील ती रक्कम द्यायला तयार होता. पण राज कपूर साहेबांसाठी त्यांनी एका चित्रपटाला संगीत दिलं आणि तो चित्रपट होता दो उस्ताद, आणि त्यातली गाणी सुद्धा खूप गाजली. हिंदी चित्रपटांच्या गाण्यामध्ये नय्यर साहेबांनी टांग्याचा आवाज असा काही मिसळला होता की तो अतिशय सुमधुर आणि संगीतमय वाटायचा. काही लोकांनी तर त्या टांग्याच्या आवाजाला नय्यर साहेबांची सिग्नेचर स्टाईल म्हणून घोषित सुद्धा केलं. शम्मी कपूर साहेबांच्या सुरुवातीच्या हिट चित्रपटांमध्ये नय्यर साहेबांचंच संगीत होतं. ते गाणं आठवून बघा, यू तो हमने लाख हसी देखे है तुमसा नहीं देखा. नय्यर साहेब त्या संगीत दिग्दर्शकांपैकी एक होते ज्यांनी फक्त एकाच नाही तर अनेक गीतकारांसोबत काम केलं, जसं साहिर लुधियानवी, मजरूह सुलतानपुरी, जानिसार अख्तर, कमर जलालाबादी, शमशुल हुदा बिहारी आणि अहमद वासी साहेब. नय्यर साहेब नेहमी म्हणायचे, मी चित्रपटांसाठी खूप कमी काम केलं आहे, पण जेवढं केलंय तेवढं मात्र सुपर डुपर हिट आहे. चित्रपट कुठलाही असो, नय्यर साहेबांचं संगीत नेहमीच ताजं तवानं वाटायचं. मग तो चित्रपट आर-पार असो, Mister and Missus fifty five, फिर वही दिल लाया हूँ किंवा मेरे सनम असो.
नय्यर साहेब स्वतःच नेहमी म्हणायचे की माझा इगो खूप हाय आहे, पण त्याहीपेक्षा माझं संगीत हाय आहे. असं म्हटलं जातं की नय्यर साहेब त्या काळातले सगळ्यात महाग संगीत दिग्दर्शक होते. त्यांचं मानधन चित्रपटातल्या नायक नायिकेपेक्षा सुद्धा जास्त होतं. पण असं असून सुद्धा त्या काळात नय्यर साहेबांचीच डिमांड सगळ्यात जास्त होती. माहिती तर अशी आहे की त्या काळात म्हणजेच पन्नासच्या दशकात नय्यर साहेब एका चित्रपटाचं संगीत देण्यासाठी एक लाख रुपये घ्यायचे. एक प्रसंग असा सुद्धा सांगितला जातो की एकदा ऑल इंडिया रेडिओने नय्यर साहेबांचं संगीत आधुनिक आणि अश्लील आहे असं म्हणून त्यांच्या संगीतावर प्रतिबंध लावला होता. पण असं असूनही त्यांच्या गाण्यांची लोकप्रियता कधीही कमी झाली नाही, कारण श्रीलंकन आकाशवाणी केंद्र सिलॉनने नय्यर साहेबांची गाणी तिकडे वाजवायला सुरुवात केली आणि बघता बघताच श्रीलंकन आकाशवाणी केंद्र सिलॉनची लोकप्रियता ऑल इंडिया रेडिओपेक्षाही जास्त वाढली आणि नाईलाजाने ऑल इंडिया रेडिओला नय्यर साहेबांच्या संगीतावरचा प्रतिबंध मागे घ्यावा लागला. मंडळी, अतिशय कमी कालावधीतच नय्यर साहेबांनी असं काही संगीत दिलं की जे संगीत येणाऱ्या कित्येक युगानुयुगे आपल्या लक्षात राहील. नय्यर साहेब स्वतःच्याच अटीवर जगणारे व्यक्ती होते. त्यांचा थाट एकदम रईसी होता. त्यांना हॉलिवूडचे चित्रपट खूप आवडायचे. हॉलिवूडच्या स्टाईलने ओपी साहेब इतके प्रभावित झाले की त्यांनी हॅट घालायला सुरुवात केली आणि नंतर ती त्यांची सिग्नेचर स्टाईल म्हणून ओळखल्या जायची. मंडळी, सुरुवातीच्या काळात जे नय्यर साहेब प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले होते तेच नय्यर साहेब आयुष्याच्या शेवटी मात्र प्रसिद्धीच्या झोतापासून अलिप्त झाले. एकोणतीस जानेवारी दोन हजार सात रोजी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी नय्यर साहेबांनी अखेरचा श्वास घेतला. मंडळी, नय्यर साहेब जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचं संगीत हे अजरामर आहे. नय्यर साहेबांसाठी आपल्यासारखे संगीतप्रेमी शेवटी फक्त इतकंच म्हणू शकतात, बहुत शुक्रिया, बडी मेहरबानी, मेरी जिंदगी में हुजूर आप आए. मंडळी, आजचा तुम्हाला भाग कसा वाटला आणि नय्यर साहेबांची कुठली गाणी तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा एपिसोड लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.